Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ग्रामीणचा अध्यक्ष आहे नवनाथ आगोंदे. आता 15 दिवस आम्ही अण्णांचा होम टू होम प्रचार चालू आहे आमचा. अण्णांना ग्रामीण भागात चांगला प्रतिसाद आहे आणि अण्णा आहेत ना 1 लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत आणि ग्रामीण मध्ये अण्णांना भरपूर लीड मिळणार आहे.
कशा प्रकारे केलंय प्रचाराचं नियोजन ग्रामीणमध्ये?
ग्रामीणमध्ये आम्ही काय केलंय, प्रत्येक गाव होम टू होम चालू केलंय.
काय अण्णांनी कोणकोणती कामं केली?
अण्णांनी ग्रामीणला असं विकासाचं भरपूर कामं केलेत. रोडचं असो, आता माझी बहीण लाडकीचं आलेलं आहे अनुदान, परत शेतकऱ्यांना मोफत वीज आहे, लाईट बिल आणि पंपाचं हे माफ झालेलं आहे.
तिरंगी लढत होती साहेब, काय वाटतंय?
काय नाही, तिरंगी असू नये तर चौरंगी, अण्णा 1 लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत.
दत्ताभाऊ पायगुडे, खडकवासला ग्रामीण उपाध्यक्ष. अण्णांचं काम विकासाचं आहे. विकासाची पावती अण्णांना मिळणार आहे. अण्णांनी जे काम केलंय ते आमच्या गावात मतदान कमी, पण तिथं 12-12 कोटी रुपयाचा निधी टाकलेला आहे. म्हणजे मतदार तसा जर हिशोब केला तर प्रत्येक मतदाराला त्याचा लाभ मिळालेला आहे. मग विषय काय, त्यांनी जे काम केलंय त्याची पावती त्यांना मिळणारच आहे आणि ते मोठ्या फरकाने विजयी होणार आहेत.
आजपर्यंत दुरंगी लढत होती, आता तिरंगी लढत होती.
तर किती होऊ द्या, तिरंगी होऊ द्या, काय होऊ द्या, शेवटी विकासाला प्राधान्य आहे आणि हा माणूस एकदम सोज्वळ आणि
पंचायत सदस्य नवनाथ मोकळ. मी आपल्या पश्चिम हवेलीचा सरचिटणीस म्हणून काम करतो. आणि अण्णांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे अण्णांचा जो अहवाल आलेला आहे कामांचा, तर त्याच्यावर तुम्ही बघा, पहिल्या भागावर माझ्या गावाचं पहिल्या भागा पहिल्या ह्याच्यातच लिहिलेलं आहे की अण्णांनी 21 कोटी रुपये निधी हा एका आयरेगाव ग्रामपंचायतला 21 कोटी रुपये निधी दिला. आणि अण्णांनी आयरेगावाला जो पर्यायी रोड होता, म्हणजे गावाला आजपर्यंत रोड नव्हता, तो रोड अण्णांनी पर्यायी रोड त्याला उपलब्ध करून दिलेला आहे गावाला. त्यामुळं आम्ही आमच्या आयरेगावाच्या वतीने आणि सगळ्या बीजेपीच्या वतीने आम्ही जास्तीत जास्त अण्णाला मतदान लीड देणार ही शाश्वती देतो.
मी सचिन पायगुडे, सरपंच, मांडवी बुद्रुक. आमच्या भागामध्ये अण्णांची प्रचंड अशी कामं आहेत. सार्वजनिक लाडकी बहीण योजना असेल, अनंत जी सरकारी योजना आहेत, त्या संपूर्ण सरकारी योजना अण्णांच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि अण्णा निश्चित ग्रामीण भागामधून 100% लीड घेतील आणि अण्णांचा स्वभाव आणि अण्णांचं काम हेच त्यांना खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणी सगळ्या आशीर्वाद देतील.
कशा प्रकारे केले अण्णांनी?
तुमच्या गावामध्ये विकास कामं?
अण्णांनी सगळे रस्ते असतील, बंदिस्त असतील, स्मशानभूमी सुशोभीकरण असेल, पूर्ण जे जे काय समाजाला सार्वजनिक कामामध्ये जे जे लागतं ते ते करण्याचं अण्णांनी 100% काम केलेलं आहे.
आता अण्णाची तीन टर्म झाली, तर चौथी टर्म आहे आणि मंत्रिपदाची खूप कार्यकर्ते वाढ.
हा, आम्हाला सगळ्यांनाच वाटतं की अण्णांना मंत्रीपद मिळावं आणि एक मंत्रीपदाचा मी कार्यकर्ता आहे, म्हणजे असं सगळ्यांना वाटतं की आमचा एक कार्यकर्त्याचं जर मंत्री झालं तर आनंदाचीच गोष्ट आहे ना ती, आणि आम्हाला सगळ्यांनाच वाटतं, काय अडचण नाही.
गेल्या 5 वर्षापासून पदावरती काम करतोय आणि अण्णांच्या पहिल्या इलेक्शन पासून आम्ही त्यांच्या बरोबर आहे. अण्णांचं काम हीच खऱ्या अर्थाने आमच्या विजयाची साक्ष आहे. तर मागच्या पंचवार्षिकमध्ये अण्णांनी आमच्या प्रत्येक गावात प्रत्येकाच्या घरापर्यंत उंबारट्यापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवलेले आहेत. प्रत्येक गाव स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ बनवलेलं आहे. अंतर्गत गटारांच्या लाईन झालेल्या आहेत. त्यानंतर प्रत्येक गावामध्ये सुसज्ज अशी स्मशानभूमी तयार झालेल्या आहे आणि घर घर नळ योजना ही गुंजवणीच्या आमच्या पलीकडनं धरणामधनं पाणी घेऊन पूर्ण शिवगंगा खोऱ्यामध्ये गुंजवणीचं पाणी घर घर नळ योजनेतनं आज पोहोचवलेलं आहे. त्यामुळं अण्णांच्या प्रत्येक कामाचं तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाणारे साखो पूल असतील, त्यानंतर काही ठिकाणी शाळेंच्या संरक्षण भिंती असतील, गावामध्ये सुशोभीकरणाचे जे जे पार्ट्स असतील, ती सगळी कामं अण्णांच्या माध्यमातून झालेली आहेत. आमच्या इथे MSCBचे भरपूर मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम्स असायचे. त्या प्रॉब्लेममुळे शेतकऱ्यांना शेतीला पाणी वगैरे देताना खूप प्रॉब्लेम यायचा. त्यांनी ताबडतोब सगळीकडच्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या KVAच्या DP वगैरे सेट करून दिल्या. त्यामुळे सगळा शेतकरी वर्ग खुश आहे. PM किसान योजनेअंतर्गत लोकांना पैसे मिळतात. आता लाडक्या बहिणींचं तर तुम्हाला माहितीच आहे. लाडक्या बहिणींच्या माध्यमातून आमच्या भागामध्ये जवळजवळ 90% लोकांना याचा मान मिळालेला आहे. आता
गेल्या वर्षी
अण्णांच्या समोर जरी प्रतिस्पर्धी गेल्या वर्षीचे असले तरी आता मागच्या 5 वर्षाचं काम हीच अण्णांची ताकद वाढलेली. आम्ही त्यांना कमी लेखत नाही, पण आमची ताकद हे आमचं काम आहे आणि हे जनसामान्य माणसांनी ही इलेक्शन त्यांच्या हातात घेतलेली आहे. त्यामुळे अण्णा 100% मागच्या वर्षीपेक्षा साधारणपणे 50 ते 60 हजार मतांनी चौकार मारणार आणि आम्ही त्यांच्याबरोबर विजयोत्सव साजरा करणार, हे 100% खरं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.